जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो law student च्या संदर्भातला आहे आणि law करण्यासाठी आपल्याला जे दोन ऑप्शन असतात, एक तर five year L L B course, B L L B course म्हणा, B L S L L B म्हणा आणि दुसरा जो असतो तो थ्री इयरचा एल एल बी कोर्स असतो. तर माझे जे बरेचसे मित्र आहेत ते मला कॉल करतात बरेच वेळा, जे ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे आणि ते मला विचारतात की प्रवीण, आम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे फाय इयरला गेलो पाहिजे की थ्री इयरला गेलो पाहिजे? तर मी त्यांना माझ्या अनुभवातून जे मी शिकलो ते मी त्यांना सांगतो. पण मला असं वाटलं की बऱ्याचशा लोकांचा हा कन्फ्युजन असू शकतो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला त्या क्षेत्राबद्दल जाणून घ्यायचं आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, lawचा जो lawचं शिक्षण घेण्यासाठी दोन कोर्स आहेत, जे पूर्वी अगोदर मी सांगितले. फाय इयर, त्याला आपण बी एल एल बी म्हणतो, बी एल एस म्हणतो आणि एक थ्री थ्री इयरचा जो एल एल बी असतो. फाय इयरचा जो कोर्स आहे तो आपल्याला आफ्टर ट्वेल्व नंतर करता येतो. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला कोणती स्ट्रीमची गरज नाही आहे. तुम्ही आर्ट्स, कॉमर्स कोणत्याही स्ट्रीममधून असाल तरी तुम्ही त्यासाठी एलिजिबल आहात. फक्त तुम्हाला forty percent forty five पर्सेंटचा जो क्रायटेरिया आहे तो फुलफिल करावा लागतो. आणि जो थ्री इयर आहे, थ्री इयरचा जो अभ्यासक्रम आहे त्यासाठी तुम्हाला आफ्टर ग्रॅज्युएशन, म्हणजे तुम्हाला कोणत्याही शाखेची तुमच्याजवळ पदवी असली पाहिजे, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेची जर तुमच्याजवळ पदवी असेल तर तुम्ही थ्री इयरसाठी ॲडमिशन घेऊ शकता. आता फाय इयर करावा की थ्री इयर करावा हा एक मोठा प्रश्न पडतो कधी कधी समोर आपल्या. तर मला माझं असं म मत आहे मित्रांनो, आणि ह्या माझा अनुभव आहे, त्याचं लोकांचं मत वेगळंही असू शकते त्याच्याबद्दल. तर मला असं वाटतं की ज्या लोकांना इंटेन्स डिझायर आहे की बा मला ॲडव्होकेटच व्हायचं आहे, मला या क्षेत्रातच काम करायचं आहे, तर माझं सजेशन असंच राहील त्यांना की त्यांनी फाय इयरकडे वळलं पाहिजे. आणि काही लोकांना असं वाटत असेल की नाही, आम्ही ग्रॅज्युएशन नंतरसुद्धा करू शकतो, तर त्यां त्यांच्यासाठी तो मार्ग मोकळा आहे. परंतु फाय इयरमध्ये तुम्हाला मित्रांनो हिस्ट्री शिकवली जाते, जी लिगल लँग्वेजची किंवा कायद्याची जी हिस्ट्री आहे, कसा कायदा तयार झाला, त्याच्या अगोदरचा काळ कसा होता, ती हिस्ट्री तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल आणि तुमचं बारावी झालेलं असेल तर आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं आहे तर मग वेळ वाला वाया घालवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. मग तुम्ही डायरेक्ट ॲडमिशन घ्या बारावीच्या नंतर आणि फाय इयरचा जो अभ्यासक्रम आहे तो चॉईस करा. त्याच्यामुळे तुम्हाला ते डीपली नॉलेज lawचं तुम्हाला मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये तुमचा एक वर्ष जो आहे तो वाचेलसुद्धा. कसं काय? तर मित्रांनो, तुम्ही जर ग्रॅज्युएशन केलं, ग्रॅज्युएशनच्या नंतर जे लोक lawमध्ये येतात तर ग्रॅज्युएशनला तीन वर्ष लागतात आणि त्यानंतर पुन्हा एल एल बी अभ्यासक्रमासाठी तीन वर्ष, म्हणजे असे सहा वर्ष लागतात. परंतु बारावीनंतर तुम्ही आले तर फक्त पाचच वर्षामध्ये तुमच्याजवळ ती डिग्री, lawची डिग्री आहे ती येते. तर त्याच्यामुळे माझं असं पर्सनल मत आहे की ज्यांना खूप डिझायर आहे की मला या क्षेत्रामध्येच काम करायचं आहे, त्यांच्यासाठी जो फाय इयरचा कोर्स आहे, फाय इयरचा जो अभ्यासक्रम आहे, बी एल एल बी म्हणा किंवा B L S L L B म्हणा, तो तुम्ही घेऊ शकता आणि या क्षेत्रामध्ये चांगलं करिअर करू शकता.
जय भीम.